नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जय सद्गुरू ड्रोन फवारणीची सेवा शेतकऱ्यांसाठी जीवन वाघ यांनी चौका, छत्रपती संभाजीनगर येथे सुरू केली आहे. या ड्रोनचे फायदे: वेळेची बचत, पाण्याची 95% बचत, उत्पादनात भरघोस वाढ, योग्य पद्धतीने औषध फवारणी, औषध फवारणीसाठी कमी खर्च व संपूर्ण शेतात एक समान फवारणी करण्यात येते. हे सर्व पिकांसाठी उपयुक्त अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे.
नमस्कार, मी जीवन शिवाजीराव वाघ, मूळ चौक्या या गावचा आहे आणि एक जय सद्गुरु ड्रोन फवारणी सेवा ही नव्याने आता सुरू केली आहे. आणि सुरू करत असताना एक मी त्या शेतामध्ये काम करत असताना आणि त्या शेतामध्ये काम करत असताना एक शेतकरी पुत्र आहे. त्याचबरोबर मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतसुद्धा या संघटनेमध्ये सुद्धा काम करतो. आणि संघटनेमध्ये काम करत असताना एक संघाची एक विचारसरणी पुढे घेऊन चालत असताना आमच्याकडे एक संकल्पना असते की बाबा जो कार्यकर्ता आपला काम करत असतो तो प्रवास करत असतो. तर प्रवास करत असताना आम्ही एका ठिकाणी वैजापूर या ठिकाणी प्रवासासाठी गेलो होतो. आणि प्रवासासाठी गेलो असता आमच्या एका जो कार्यकर्ता आहे त्या घरी जेवायला आम्ही गेलो. आणि जेवायला गेल्यानंतर एक त्या शेतकऱ्या त्याच्या म्हणजे तो जो कार्यकर्ता आहे त्या शेतामध्ये त्या सर्वांनी आम्हाला असं सांगितलं की बाबा आमच्या शेतामध्ये एक ड्रोननी फवारणी आम्ही करणार आहे. एक नवीन संकल्पना होती की बाबा हे काय असणार आहे, ड्रोन कसा असणार आहे, आणि एक उत्सुकता होती ड्रोन बघण्याची. ड्रोन बघण्याची उत्सुकता ज्यावेळेस ड्रोन आला मग आम्ही तो ड्रोन बघितला की ड्रोननी फवारणी होते आणि एक 3.5 ते 4 मिनिटामध्ये जर फवारणी होते तर मग आम्हाला कुठेतरी आश्चर्य वाटलं की बाबा हे 3.5-4 मिनिटामध्ये कसं काय फवारणी होणार, आणि अनेक प्रश्न होते. मग ती फवारणी झाल्यानंतर जो काही ड्रोनचा मालक होता त्या मालकाशी आम्ही बोलणं झालं आणि मग त्या मालकाने आम्हाला सांगितलं की 3.5 ते 4 मिनिटामध्ये आम्ही फवारणी करतो. तर मग त्यानंतर आम्ही त्याच्याशी अनेक वेळेस विचारपूस केली. त्यानंतर आमच्यासुद्धा तालुक्यात मग नंतर संकल्पना सुचली की आपण सुद्धा ड्रोन घेतला पाहिजे. त्यानंतर आम्ही स्वतःची घरची फवारणी होती, घरच्या फवारणीसाठी गेलो असता एक आणि मी या अगोदर म्हणजे बऱ्याच वेळेस फवारणीला गेलो, पण ड्रोननी फवारणी बघितल्यानंतर ज्यावेळेस मी शेतात फवारणीला गेलो त्यावेळेस अनेक असं वाटायला लागलं की अरे यार आपल्याकडं खूप सारे संकट आहे. म्हणजे बांधावरती पाणी संपायचं आणि त्या बांधावरती जाऊन पाणी द्यावं लागत होतं. त्यानंतर जो काही मोल मजूर असायचा, मजूर भेटत नाही सध्याच्या काळामध्ये, ही एक मोठी शोकांतिका आहे. आणि ज्यावेळेस पाणी द्यायचं नेऊन तर खूप सारे कष्ट आपल्याला ते भोगावे लागतात की आपल्या विहिरीमधून पाणी काढणं असेल, त्यानंतर त्या बांधापर्यंत ज्या ठिकाणी ते पाणी संपलंय त्या ठिकाणापर्यंत पाणी नेऊन देणं असेल. मग असं सर्व चालू असताना आम्ही एक आमच्या सर्व शेतकऱ्यांशी बोलणं झालं आणि याच आमच्या भागामध्ये सुद्धा अनेक शेतकऱ्यांशी आम्ही विचारपूस केली की बाबा आपण ड्रोन घेतला पाहिजे का, की मग आपण फवारणी ड्रोननी कराल का, म्हणजे अनेक एक महिनाभर आम्ही सर्वे केला आणि या सर्वेनंतर मामा ड्रोन ज्या कंपनीमध्ये आम्ही भेट दिली आणि मग त्यांच्याकडून भेट दिल्यानंतर अनेक आम्ही आमचे जे काही अनेक प्रश्न होते किंवा मग 10 लिटर पाण्यामध्ये आपण एक एकर वावर कशा फवारणी करणार, असे अनेक प्रश्न असतील. मग आम्हाला ड्रोन चालवता येईल का, इथपासून ते ड्रोन घेतल्यानंतर आम्ही शेतकरी आमच्याकडून फवारणी करेल का, अशा अनेक प्रश्नापर्यंत आम्ही सगळे उत्तरं भेटले. आणि मग त्यानंतर आमची सुरुवात झाली. त्यानंतर मग आम्ही ट्रेनिंग घेतला. एक 6 ते 7 दिवसाची ट्रेनिंग झाल्यानंतर हा ड्रोन आम्ही विकत घेतला. विकत घेतल्यानंतर मग आता सध्या चांगल्या प्रकारे म्हणजे शेतकऱ्यांचा पण म्हणजे उत्साह आहे शेतकऱ्यांमध्ये देखील की ड्रोननी फवारणी करण्यासाठी, कारण की अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सुद्धा सामोरं जावं लागतं. तर अशा सर्व भागामध्ये आता आमचा जो व्यवसाय हा चांगल्या प्रकारे सुरू झाला आहे.
आतापर्यंत किती फवारणी केली?
आतापर्यंत साधारणतः आम्ही एक महिनाभर आम्हाला ड्रोन घेऊन झाला आहे. एका महिन्यामध्ये एक 40 ते 45 एकर फवारणी या ड्रोननी झाली आहे. आणि फवारणी करत असताना एक संकल्पना आम्ही समोर ठेवली आहे की फक्त निव्वळ आपल्याला याच्यातून नफा कमवायचा नाही आहे, तर आपल्या शेतकऱ्यांचे जे कष्ट आहे या शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव ठेवून आपल्याला पुढं काम करायचं आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांपर्यंत ज्यावेळेस ड्रोन जाईल त्यावेळेस जसं की आता आपण सगळं म्हणतो की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, परंतु अनेक काबाड कष्ट करून शेतकरी आपलं पीक पिकवत असतो. परंतु जर या कष्टाला जर विज्ञानाची जोड असेल तर अधिक चांगल्या प्रकारे विकास हा होईल आणि आपलं शेतकरी हा सुद्धा आधुनिकतेकडे वळेल, ही एक संकल्पना पुढे घेऊन जातोय. आणि नफा फक्त नफा कमवायचा नाही, तर शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करायची की बाबा 21व्या 22व्या शतकाकडे आपण वाटचाल करतोय आणि या शतकामध्ये आपण आता आधुनिकतेने कशी शेती केली पाहिजे, ही एक संकल्पना घेऊन आम्ही समाजापुढे येतोय आता.
तुम्ही 35 एकर ज्यावेळेस तुम्ही फवारणी केली, काय शेतकऱ्याची प्रतिक्रिया होती आणि मामा ड्रोन्स काय केलं?
यामध्ये सर्वात पहिला प्रश्न तुमचा की शेतकऱ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे, तर आम्ही ज्यावेळेस शेतामध्ये जातो तर शेतामध्ये गेल्यानंतर अक्षरशः अगोदर तर शेतकऱ्याला बघायचं असतात. आमचा ड्रोन तर नवीन असल्यामुळे आणि आपल्या भागामध्ये ड्रोन नसल्यामुळं शेतकऱ्यांना या अगोदर काही ड्रोन शेतकऱ्यांनी बघितलेले नाही. तर शेतकऱ्यांनी फक्त मोबाईलमध्ये ड्रोन बघितले, व्हिडिओ बघितले. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला प्रश्न असतो शेतकऱ्यांचा की खरंच 10 लिटर पाण्यामध्ये 1 एकर वावर फवारणी होईल का?
तर त्यानंतर ज्यावेळेस शेतकरी बघतात ड्रोन तर त्यावेळेस नक्कीच समाधानकारक असतं. आणि दुसरी गोष्ट की शेतकऱ्यांना ज्या प्रतिक्रिया असतात की बाबा अत्यंत म्हणजे चांगली गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट की मजूर मिळत नाही, मजुरांमुळे देखील शेतकऱ्यांमध्ये खूप नाराजी असते की मजूर नाही, त्यामुळे अनेक पिकं हे नुकसान होतात. अक्षरशः आम्ही एका ठिकाणी फवारणीसाठी गेलो होतो तर पूर्ण पीक हे अळीमुळं पूर्ण म्हणजे त्या मकाचा तुरासुद्धा निघू शकत नव्हता असं पीक होतं. परंतु ज्यावेळेस आपण ड्रोननी फवारणी केली एक 3 ते 4 दिवसामध्ये रिझल्ट आला. आणि अक्षरशः मी तुम्हाला एक गोष्ट सांगू शकतो की आम्ही ड्रोन घेण्याच्या अगोदर एका शेतकऱ्यांनी फवारणी केली, ते माझे मामाच आहेत, तर अक्षरशः पूर्ण मान त्यांची इन्फेक्शनमुळं खराब झाली, इन्फेक्शन झालं. एक 25 ते 30 हजार रुपये त्यांना दवाखान्यामध्ये खर्च आला, महिनाभर ते बेडवरती पडून होते. अक्षरशः म्हणजे काय की शेतकऱ्यांना अनेक गोष्टी त्या भोगाव्या लागतात. आणि जे काय औषधी आहे, या औषधी शेतकऱ्यांच्या नाकामध्ये जाणं असेल, डोळ्यामध्ये जाणं असेल, चेहऱ्यावरती पडणं असेल, अशा अनेक समस्या असतात. जसं की सोयाबीनचं जर पीक आपण घेतलं तर सोयाबीनच्या पिकामध्ये सर्वाधिक जास्त सापं असतात आणि ज्यावेळेस शेतकऱ्यांची फवारणीची वेळ येते त्यावेळेस देखील सापं चांगल्या मोठ्या प्रमाणात असतात आणि शेतकऱ्याला त्या सोयाबीनच्या पिकामध्ये जाऊन फवारणी करावी लागते. तर आपण अनेक प्रकरणं बघितले की शेतकऱ्याच्या पायाला, हाताला चावून, सर्प चावून अनेक शेतकऱ्यांचे जीव त्या ठिकाणी गेलेले. तर मग अशा ठिकाणी जर आपण ड्रोननी फवारणी केली, हो, कीटकनाशकामुळे देखील अनेक त्रास झालेले आहेत.
कीटकनाशकमुळे पण त्रास होतो.
तर मग ज्यावेळेस आपण ड्रोननी फवारणी करतो तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तर आपल्याला त्या शेतामध्ये जाण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट, शेतामध्ये जर चिखल असेल तर काही अडचण नाही. त्यानंतर पाणी खूप कमी प्रमाणात आपल्या ड्रोनला पाणी कमी लागतं, त्यामुळे देखील शेतकऱ्यांमध्ये आनंदाची प्रतिक्रिया आहे.
बरं, ते काही असं वाऱ्यानं उडल्याने पण औषध होतं असं काही शेतकऱ्यांचे आहे, तर ते बरोबर मालापर्यंत जातं का?
हो, याचं कारण असं की आपण 10 लिटर पाण्यामध्ये एक 70% औषध आपण टाकत असतो. तर ज्यावेळेस शेतकरी पिकांमध्ये फवारणी करतो तर 20 लिटर पाण्यामध्ये तो 100% औषध टाकतो. म्हणजे 100% म्हणजे एक प्रमाण ठरलेलं असतं, एखाद्या औषधाचं प्रमाण असतं की बाबा 20 ml आपण ते एका टाकीसाठी फवारायचं, तर 20 लिटरच्या पाण्यामध्ये आपण 20 ml औषध टाकतो. परंतु आपलं असं आहे की आपण 1 एकरचं औषध एकदा एकत्र टाकल्यानंतर आणि त्यामध्ये फक्त आपण 10 लिटर पाणी फवारतो. त्याचं कारण असं की 10 लिटर पाण्यामध्ये त्या औषधाची जी क्वालिटी आहे ती तेवढीच राहते, त्याची जी आपण ते काय म्हणू शकतो, त्याची जो पॉवर आहे तो पॉवर त्याचा कमी होत नाही. तर ज्यावेळेस शेतकरी फवारतो त्यामध्ये कमी औषध असल्यामुळे त्या औषधाचा पॉवर कमी होतो. आणि हे औषध जसं हवेतून जातं आपण म्हटलं की त्याच पद्धतीनं ज्यावेळेस आपण औषध गेलं तर एकदम मवा जसा आपल्या याच्यावरती पडतो त्या पद्धतीनं औषध पडतं आणि तेवढं औषध सफिशियंट आहे तेवढी अळी मारण्यासाठी. हे असा आमच्या आतापर्यंतचा अनुभव.
किती खर्च?
काय
किती खर्च येतो एका एकरसाठी?
एका एकरसाठी सध्या तरी आपण 1000 रुपये एका एकरची आपण फवारणीसाठी आपण घेतो आणि ज्या ठिकाणी जास्त क्षेत्र आहे अशा ठिकाणी आपण शेतकऱ्यांना आपण कन्सेशन सुद्धा त्यामध्ये देतो.
किती वेळेत एक एकरला?
यामध्ये काय आहे की फवारणीसाठी खूप कमी वेळ लागतो. जसं की आता आपण बघितलं की एक 4.5 ते 5 मिनिट एका एकरसाठी आपला पायलट फवारणी करतो आणि त्यामध्ये काय आहे की ज्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाणं असेल किंवा मग ती जी सगळी प्रोसेस असेल त्या प्रोसेसलाच फक्त एक 10 मिनिटं लागतात. बाकी फवारणी ही 4.5 ते 5 मिनिटामध्ये कंप्लीट होते.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार?
यामध्ये शेतकऱ्यांना हेच मी आवाहन करेल की जसं मी अगोदरच सांगितलं की देश हा खूप पुढे निघून चालला आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळे आपण जसं बघितलं की या देशामध्ये काही कोणता जरी व्यवसाय बंद झाला तरी चालेल, परंतु शेतकऱ्याचा व्यवसाय हा बंद होता कामा नये. कारण की शेतकऱ्यांनी जर पिकवणं बंद केलं तर आपण सर्व उपाशी मरू. म्हणून हा जो शेतकरी राजा आहे या शेतकरी राजासाठी मी एवढंच आवाहन करेल की जे काही आपले कष्ट आहे ते कष्ट कमी करून आपण त्या कष्टाला आपल्या विकास आपले जसं विज्ञानाची जोड म्हणू आपण विज्ञानाची जोड आपण दिली पाहिजे आणि विज्ञानाच्या जोडीतून आपण अनेक चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. त्यामुळे ड्रोननी फवारणी करणं हे एकदम चांगल्या प्रकारे आहे आणि चांगल्या प्रकारे याच्यासाठी म्हणेल की एकदम सारखं औषध आपलं पूर्ण शेतामध्ये फवारणी होते, त्यानंतर कमी पाणीसुद्धा कमी लागतं. त्याच्यामुळे मी शेतकऱ्यांना हे आवाहन करेल की आपण ड्रोननी फवारणी करा आणि आधुनिकतेकडे वळा.
तुम्ही.
आपला पत्ता आणि नाव सांगा.
मी जीवन शिवाजीराव वाघ, माझा पत्ता आहे चौका, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
Mobile number सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9960138540.